नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु काही कारणास्तव गेल्या काही हप्त्यापासून हप्ते मिळत नसलेल्या, याचबरोबर नव्यानं नोंदणी केलेल्या परंतु अद्यापही त्यांची नोंदणी अप्रूव्ड न झालेल्या शेतकऱ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. मित्रांनो, पीएम किसानच्या पोर्टलवरती आता एक नवीन ऑप्शन ॲड करण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये एखाद्या शेतकऱ्याचे काही कागदपत्र असतं किंवा काही त्रुटीमुळे जर त्याचं रजिस्ट्रेशन रिजेक्ट करण्यात आलेलं असेल, त्याचे येणारे हप्ते बंद झालेले असतील किंवा नवीन शेतकऱ्यांना काही कागदपत्र अपलोड करण्यासाठीची जी ऑप्शन होती, अपडेशनची ऑप्शन होती, ती बंद करण्यात आल्यामुळं त्यांचं नवीन रजिस्ट्रेशन अद्याप अप्रूव्ड झालेलं नव्हतं. अशा शेतकऱ्यांना आता अपडेट मिसिंग इन्फॉर्मेशन नावानी एक ऑप्शन देण्यात आलेले आहे, ज्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आपला चुकीचा असलेला डाटा करेक्ट करता येणार आहे. याचबरोबर नवीन कागदपत्राची मागणी करण्यात आलेली असेल तर ती कागदपत्र आता याच्या माध्यमातून अपलोड करता येणार आहेत. मित्रांनो, बऱ्याच साऱ्या शेळ्यांचे हप्ते मिळत असलेले पीएम किसानच्या लाभार्थ्यांना काही कारणास्तव रिजेक्ट करण्यात आलेलं होतं. रिजेक्ट बाय डिस्ट्रिक्ट असं दाखवत होतं, परंतु त्यांना पुढे रिजेक्शनचं कारण दाखवलं जात नव्हतं, ज्याच्यामध्ये जमिनीच्या फेरफाराच्या संबंधातील काही कागदपत्र असतील किंवा इतर काही त्रुटी असतील, अशा त्रुटी या ठिकाणी दूर करणं गरजेचं होतं. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून नवीन रजिस्ट्रेशन केलेलं होतं आणि नवीन रजिस्ट्रेशनच्या अंतर्गत आपण पाहिलेलं आहे की वडिलांचा आधार कार्ड किंवा जमिनीचा फेरफार अशी बरीच सारी कागदपत्र मागण्यात आलेली होती, जी अपडेट इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून, अपडेट सेल्फ रजिस्टर फार्मरच्या माध्यमातून अपलोड करता येत होती, परंतु ऑप्शन गेल्या काही दिवसापासून बंद करण्यात आलेली होती. आणि आता पुन्हा या पोर्टलवरती अपडेट मिसिंग इन्फॉर्मेशन नावानी ही जी बाब आहे, हे जे ऑप्शन आहे ते सुरू करण्यात आलेली. याच्या अंतर्गत शेतकऱ्यांना काही कागदपत्र नवीन रजिस्ट्रेशन असेल तर त्या शेतकऱ्याला त्याच्या अंतर्गत आपली आवश्यक असलेली कागदपत्र दाखवली जातील आणि जर जुनं रजिस्ट्रेशन असेल, हप्ते मिळत असतील तर त्या शेतकऱ्याची सर्व माहिती घेऊन जी काही दुरुस्त करायची माहिती आहे ती दुरुस्त करायची माहिती याच्यात दाखवलं जाईल. आणि एखाद्याचं काहीही करेक्शन नसेल तर याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं करेक्शन नाही अशा प्रकारचा त्या ठिकाणी एरर देणार आहे. तर आपलं जर काही करेक्शन बाकी असेल, आपले हप्ते बंद झालेले असतील तर याच्या माध्यमातून आपला रजिस्ट्रेशन नंबर टाकून किंवा आपला आधार नंबर टाकून आपण याच्या अंतर्गत पाहू शकता. आणि नवीन जर फार्मर असतील, जे पहिले आपले सेल्फ रजिस्टर फार्मरचं अपडेशनमध्ये करत होते, ते शेतकरीसुद्धा याच्या अंतर्गत आपली उर्वरित असलेली कागदपत्र अपलोड करू शकतील, जेणेकरून आता येणाऱ्या हप्त्यासाठी या शेतकऱ्यांना पात्र केलं जाऊ शकतं. नवीन अशाच माहितीसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.